बक्षीस घेऊन जायचं आणि समोरच्या त्यांना पाचशेचं बक्षीस आहे.
सुटला अजितदादा केसरी मैदानातला गाडी क्रमांक एकतीस सुटला आणि एकतीसचा रणसंग्राम चालू झाला. एकवीस मध्ये पाच गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. आता चौघात लढत चालू आहे. हो होतो एकतीसवा गट विजेता वाटचाल सेमीकडं. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आड्याला पळाले पुणेकर आणि पड्याला पळाले कात्रज पुणेकर. लढत झाली दोन गाड्यामध्ये. आड्याल पळाले शारदाताई पाटील पुणेकर आणि पड्याल पळाले बाबर गोटा कात्रजकर. निकाल कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय, कारण इथं सकाळपासून कोणावरती अन्याय नाही, पारदर्शकपणा या ठिकाणी या मैदानात आहे. वळवा बत्तीस वळवा, बत्तीस वळवायचा या मैदानातला. गाडी क्रमांक एकतीसचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी कुमारी भाग्यलक्ष्मी शारदाताई पाटील पुणे, लक्षा भुंगा फॅन्स क्लब वाघोली पुणे या गाडीचा एक नंबरला विजय.